हाय गाईज, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत असणारे गाव बोलावतो या सिनेमाची संपूर्ण टीम. जसं गावात पारावर पार असतो, पारावर कट्टा असतो, तशी सगळी मैफल जमली आहे. फक्त इथे पारच्या जी स्टुडिओमध्ये आपण बसलोय, पण माहोल तोच आहे. तर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत Planet Marathiवर.
धन्यवाद.
अं, श्रीकांत सर, सुरुवात तुमच्यापासून करतोय. गाव बोलवतोय आपल्या मातीतला सिनेमा आहे, मातीतला विषय आहे आणि खरं तर आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या माध्यमातून गावाचं सौंदर्य, तिकडच्या बऱ्याच गोष्टी मोठ्या पडद्यावरती आल्या आहेत, पण या सिनेमात काहीतरी वेगळं पण दडले ट्रेलरवरून दिसतंय.
बरोबर.
तर कशी होती या सिनेमाची प्रोसेस?
प्रोसेस म्हणण्यापेक्षा ज्या हा एक विचार आहे ना, गाव बोलावतोय तुमच्या, म्हणजे थोडक्यात रूट्सकडे डोकावून बघा, चला, किंवा जे तुम्हाला करता येईल ते तुमच्या तुमच्या रूटला तुम्ही गेला तर बरं होईल. तर हा थॉट मांडण्याचा या चित्रपटाच्या ह्याने हे केलाय. आणि ब- पुन्हा हे आहे की अ, आतापर्यंत अ, जे काही आपण गावं बघत आलोय किंवा जो काही आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी सांगितलं की गाव सुधारले तर देश म्हणजे देश सुधारेल वगैरे, तर आ- आता एवढे स्वातंत्र्याची एवढी वर्ष होऊन सुद्धा गावं, काही गावं ती गावच आहेत अजून, की ती अजून सुधारलीच नाहीयेत किंवा अ, सुधरू नये अशी काही रचना आहे का काय वगैरे असं वाटावं, तर त्यातलं हे गाव आहे, त्या गावाची गोष्ट आहे की वर्षानुवर्ष त्याच अवस्थेत असलेलं, अ, आणि पुन्हा राजकीय आणि ह्या सगळ्यात एक वारसा घेऊन आलेला तो जो सरपंच आहे त्याचं कॅरेक्टर मी करतोय, सर्जेराव म्हणून. म्हणजे ह्या वृत्ती, ह्या वृत्तींचं थोडक्यात त्याच्यात अं, दाखवणं आहे. आणि बाकी मग अशा वृत्तींना छेद द्यायला संग्रामसारखा एखादा माणूस उभा राहतो आणि मग तो काय करू पाहतो, तर तो हा चित्रपट आहे.
हम्म. खरं तर अनेक सामाजिक विषयांना या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
हो.
आतापर्यंत जर आपण अनेक अशी गावं आहेत की ज्याच्यामध्ये गाव बोलतोयची कथा घडते, पण ते लोकांपर्यंत येत नाही, तर तो प्रयत्न या सिनेमाच्या माध्यमातून करण्यात आलाय का आणि कोणते कोणते विषय मांडण्याचा प्रयत्न केला गेला आहे?
नक्कीच. मुळामध्ये की गाव आता गाव बोल बोलावतोय हे म्हणण्याची पाळी खरंच आलेली आहे खऱ्या अर्थाने. कारण कुठल्याही तुम्ही गावात गेलात तर तरुण मंडळी तिथे दिसत नाहीत, फक्त वृद्ध मंडळी राहिलेली आहेत आणि तरुण प- सगळे पसार झालेत अं, शहराकडे. पण त्याला पण काही कारण आहे. कारण या तरुणांना आता शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळत नाहीत. हा एक फार मोठा इश्यू आहे.
हम्म, हम्म.
आपण बरेचदा तो म- बातम्यातनं ऐकतो किंवा चर्चेतनं ऐकतो. तर त्यांना मुली मिळत नाही आहेत. तर ऑब्व्हियसली ही मुलं मग ते शहरातच राहू पाहत आहेत. मग तिथेच ते नोकरी करतात, तिथेच शिकतात, तिथेच नोकरी करतात. आणि मग काहीतरी जत्रा वगैरे असतात त्या काळात कधीतरी ते येतात. पण या ज्या मुली आहेत या मुली शहरामध्येच वाढलेल्या असतील मॅक्सिमम. त्याच्यामुळे त्यांना गावाकडे येऊन काहीतरी गावात येऊन आपण नवऱ्याबरोबर शेती करावी वगैरे हे त्यांचं काही स्वप्न नाही किंवा त्यांना ते पटणारी गोष्ट नाही.
त्यामुळेच हा एक मोठा इश्यू <clears throat> झालेला आहे. त्याच्यामुळेच आपण गाव बोलवतो ह्या म्हणण्यामागेच अर्थ तो आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला बोलवत आहेत किंवा तुमचे जे वाडवडील आहेत ते तुम्हाला बोलवत आहेत की या बाबांनो इथे या, तुमच्या शिक्षणाचा तुमच्या ज्ञानाचा फायदा आहे हे आपल्या गावासाठी करा. इथे तुम्हाला जे आवश्यक आहेत तसे काही प्रकल्प तुम्हाला शेतीविषयक असतील काय असतील ते तुम्ही उभे करू शकतात. बरं, अगदीच नाही आहे असं नाही आहे. आता काही ठिकाणी अशी काही मुलं आहेत ज्यांनी आय टीतल्या किंवा कंपनीतल्या नोकऱ्या सोडल्या आहेत, त्यांच्या गावाकडे शेती आहेत, तिथे जाऊन ते काहीतरी करू पाहतायत. काहींनी अजिबात शेती नाही पण शेती विकत घेऊन मेंढीपालन, शेळीपालन किंवा गांडूळ खत प्रकल्प केलेले आहेत किंवा कुक्कुटपालन करतात आणि त्याच्यातनं पोल्ट्रीज वगैरे करतायत. अशा अनेक गोष्टी करणारे आता आहेत I T मधली लोक. काही माझ्या माहितीतले आहेत, स्वतःच्या ओळखीचे आहेत आणि काही आपण फेसबुकवर किंवा बातम्यांमध्ये ते बघत असतो. कारण ही एक गोष्ट हे युनिक होते ना, म्हणून त्याची न्यूज होते आता. तर मला असं वाटतं की खरोखरच तरुणांनी जायला पाहिजे परत गावाकडे, कारण जर काहीतरी बदल घडवायचा असेल, विकास करायचा असेल तर तीच शक्ती किंवा ती ताकद फक्त आता तरुणांमध्येच राहिलेली आहे, गावातल्या ज्येष्ठांकडे ती राहिलेली नाही.
शंतनू, आतापर्यंत अनेक चांगल्या प्रोजेक्टशी तू जोडला गेला होतास, पण हा पहिला सिनेमा ज्यात तू निर्माता म्हणून जोडला जातो, तर कसा होता अनुभव आणि का वाटलं की या सिनेमाच्या निमित्ताने आपण निर्माता म्हणून पदार्पण करावं?
सो सुरुवात या फिल्मची आमची दोन वर्षांपूर्वी झालेली, जेव्हा प्रशांतजी आमच्याकडे हा थॉट घेऊन आले होते की यार मला स्मार्ट विलेजवर काहीतरी करायचं आहे. सो त्यांचा इतका सुंदर थॉट आम्ही, अ, कारण ते स्वतः एका एन जी ओसाठी काम करतात आणि आपण मुंबईत राहून असं काही काम करू शकत नाही गावासाठी, आणि प्रत्येकजण आपण कुठल्या ना कुठल्या गावातनं आलो आहे. आणि होतं काय या या सगळ्या गोष्टींमुळे सगळी गावं ओसाड पडतात आहे, सगळी म्हातारी लोकं गावात राहायला राहतात आहे आणि कोणी यंग जनरेशन कोणी गावात जायला तयारच नाही आहे.
हम्म, हम्म.
सो एक थॉट होता की यार सगळे जर गावच गावात कोणी राहिलंच नाही तर त्या गावातल्या मातीचं काय होणार किंवा गावाचं फार्मिंगचं काय होणार. सो त्या थॉटला घेऊन आम्ही आम्हाला असं वाटलं की हा फिल्म आपण ही केली पाहिजे. की मा- माझा पार्टनर होता प्रवीण, त्यानंतर माझा मित्र आहे विनय. सो आम्ही सगळ्यांनी मिळून आणि नंतर विनोद दादा आमच्यासोबत जुळले ॲज अ डिरेक्टर म्हणून. सो तसा आम्ही हा अनुभव एक आम्ही केला की चला आपण या थॉटवर काहीतरी बोललं पाहिजे. आणि आमचा रायटर आहे सचिन पाटील, त्यांनी ते लिहिलं छान गोष्ट आणि तोच आता आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो.
अ, विनोदजी ॲज अ डिरेक्टर एक खूप चांगला थॉट तुम्ही प्रेक्षकांसमोर आणताय, तर ही सगळी प्रोसेस तुमची कशी सुरू झाली?
माझी प्रोसेस तीच जे शांतनू बोलला. आधी न- प्रशांतजींनी याच्यावरती संकल्पना तयार केली, ते डिस टीम सोबत डिस्कस झालं आणि नंतर मी आलो मग बोर्डवरती आणि मग माझ्या हिशोबाने जे मला जे बरं वाटलं सगळ्यांना डिस्कस करून, सगळ्यांशी सगळ्या गोष्टी डिस्कस करून आम्ही तो कॉल घेतला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कास्ट खूप इंटरेस्टिंग आहे सिनेमाची ना, म्हणजे एवढ्या सगळ्यांना एकत्र आणणं मोठी गोष्ट आहे.
हो, मोठा सिनेमा आहे त्या हिशोबाने, कारण की पूर्ण गावाची स्टोरी आहे ना, तर गाव स्वतः एक कॅरेक्टर आहे.
जे लोकांना हाक देते की तुम्ही या माझ्याकडे, जे गेलेले गावातनं माझ्याकडे, तुम्ही लहानाचे मोठे झाले, माझ्या खांद्यावर खेळले, माझ्या रस्त्यावर खेळले, माझ्या गल्लोगल्लीत खेळले, <clears throat> माझ्या शाळेत तुम्ही शिकले आणि तिथं शिकून तुम्ही मोठे झालात. तर कुठे कुठे कुठेतरी गावाची हाक आहे की या तुम्ही माझ्याकडे, म्हणून गाव बोलावतो.
अ, राजेश, जे कॅरेक्टर तुझं आहे तसं आज प्रत्येक गावागावात असा युवक एक आहे, तर या सिनेमाशी जोडून कसं वाटतंय?
अ, खूप छान वाटतंय. म्हणजे यामध्ये मी अ, ग्रामसेवकाचा अ, रोल करतोय आणि म्हणजे काही गावं अशी आहेत की त्यामध्ये अ, ग्रामसेवक आहे जो ज्या अ, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या गावापर्यंत ते पोहोचल्या आहेत की नाहीत याचं तो ग्रामसेवक हे बघत असतो. हा म्हणजे गाव आणि गा म्हणजे शासन आणि गाव यांच्यामधला तो दुवा आहे आणि अ, ते कॅरेक्टर मी प्ले करतोय आणि ते करताना मला अ, बऱ्याच गोष्टी जाणवल्या, कारण मी स्वतः अ, ग्रामीण भागातून आलेलो आहे. म्हणजे कोकणामध्ये एक माझं छोटंसं खेडेगाव आहे फुणगूस नावाचं, जे अजूनही <clears throat> काही सुविधा अजून त्यात आलेल्या नाही आहेत. तर मग आता ह्या ह्या सिनेमानंतर असं वाटेल की खरंच काही गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजेत. म्हणजे मी मध्ये त्यांना आजच म्हणालो की अरे अ, सर, माझं गाव पण थोडं अ, दुर्लक्षित आहे, तर जरा बघा तुमचं एन जी ओ. तर ते म्हणाले की त्यांच्या वेगवेगळ्या एन जी ओ असतात भागामध्ये, तर कोकण काय पट्टा असेल तर तिकडे मी नक्की सांगेन. तर ह्या सिनेमामधून एक एक छान मेसेज पोचतोय की काही गावं आहेत ज्यांच्याकडे अजून सुविधा पोचल्या नाही आहेत किंवा काही योजना आहेत ज्या अजून कोणाला माहिती नाही आहेत, तर त्या ह्या माध्यमातून लोकांना कळतील आणि खूप सुंदर मेसेज ह्या सिनेमातून मिळेल.
अ, श्रीकांत सर, आपण जर बघितलं तर या महिन्या या वर्षाची सुरुवातच खूप चांगली झाली. एकीकडे तुम्ही इलुलू सारखा सिनेमा केला, तो कम्प्लीट कमर्शियल होता, त्यात धमाल कॅरेक्टर तुमचं होतं, आणि दुसरा आता गाव बोलवतो, एका गंभीर विषयावर, संवेदनशील विषयावरती हा सिनेमा आहे. तर महिन्याभराच्या अंतरानेच दोन सिनेमे, पण दोन वेगवेगळी कॅरेक्टर सिनेमा, ॲज अ कलाकार म्हणून एक मोठी गोष्ट आहे.
हा, म्हणजे त- आणखी थोडंसं एक महिना मागे गेला तर बेबी जॉन नावासारखंच एक हिंदी चित्रपट पण येऊन गेला.
हो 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 हिंदी, हा तो हिंदी होता.
तर त्यामुळे एक दर महिन्याला एक चित्रपट रिलीज होणं ह्याच्यासारखं एका कलाकाराचं भाग्य नाही.
<laughs>
कारण चित्रपट रिलीज होऊन तो त्या box office ला लागणं ही सुद्धा एक मोठी प्रोसेस झालेली आहे. त्यासाठी एक मोठा आर्थिक विषय तयार होतो आणि असे माझे सगळे हे चित्रपट लागतात ते मी माझं फार भाग्य समजतो. आता राहता राहिला विषय की हे वेगवेगळे कॅरेक्टर्स करण्याचं, तर कुठल्याही कलाकाराला हे असतंच की अं, असं व्हर्सटाईल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर्स करून बघण्याचा हव्यास असतो. याच्यातलं जे कॅरेक्टर आहे ते पूर्णपणे निगेटिव्ह किंवा व्हिलनिश किंवा ब्लॅक कडे झुकणारा असा तो माणूस आहे, ती वृत्ती आहे आणि ती ठाशीव पद्धतीने दाखवण्यासाठी त्याला सगळ्या बॉडी लँग्वेज पासून, त्याच्या पोशाखापासून सगळी आपण गोष्टी बदलल्यात.
हम्म, हम्म.
कारण मला हे फार आवडलं की म्हणजे आपल्याला दाखवायचं गावातला तो प्रमुख म्हणजे तो सरपंच किंवा ह्या लेवलचा माणूस, पण तो घालतोय शहरी कपडे आणि म्हणजे राज्य करतोय गावकऱ्यांवरती.
हो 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 हो
थोडक्यात राज्य केल्यासारखंच आहे ना ते, कारण संस्थानच अशी ती उभी राहिलेली आहेत आणि तिथनं जनता सुद्धा कधी त्याच्या विरुद्ध गेलेली नाही आणि जो विरुद्ध जाईल तो संपला, असं ते असं त्याचं राजकारण आहे.
हो हो
तर हे फार इंटरेस्टिंग होतं. त्यातले जे प्रसंग होते ते खूप अंगावर येण्यासारखे होते की म्हणजे तो स्वतःच्या बहिणीला सुद्धा तो हे करत नाही, बायको नाही, मुलगा नाही, कुणाच्याही प्रेमात नाही, तो फक्त आणि फक्त स्वतःच्या प्रेमात आहे, स्वतःच्या इमेजच्या प्रेमात आहे, स्वतःचं सगळं दिखावा ज्याने जे काही राज्य केलेलं आहे त्याच्या प्रेमात आहे. तर असा माणूस प्ले करणं खूप अवघड असतं. अवघड असतं म्हणण्यापेक्षा आपण तसे नाही आहोत की आपण अत्यंत कुटुंबवत्सल आणि असं आहे.
हो हो हो.
तर तुम्हाला अगदी वन एटी डिग्री तुम्हाला त्याच्यावर काम करून त्याच्या अगदी बॉडी लँग्वेज पासून त्या पाच पाच बोटात अंगठ्या घातल्या, त्याच्यात कडं आहे, चैनी आहे, म्हणजे दिखावा करणारा आणि कपडे मात्र म्हणजे थ्री पीस सारखं तो घालून फिरतोय, गॉगल घालून, चप म्हणजे शूज आणि असं ते सगळं हे आहे.
हो हो. टिपिकल सरपंच राजकारण
हा, म्हणजे टिपिकल सरपंच सारखं राहत नाही तो, उगाच पांढरे कपडे आणि जॅकेट वगैरे घालून असलं वगैरे तो दाखवलं नाही. जॅकेट आहे पण ते वेगळ्या प्रकारचं.
वेगळ्या
तर हे फार इंटरेस्टिंग होतं आणि ते दिग्दर्शकांनी फार बरहुकूम ते हे केलं. काही काही प्रसंग असे अंगावर कसे येतील, म्हणजे माझ्याच बघताना अंगावर येऊ शकतील एवढे, अरे हा मी असं ते इथपर्यंत ते करून ठेवलंय. पण तसंच आहे ना की जोपर्यंत तुम्ही काळी बाजू किंवा जे डार्कनेस तुम्ही दाखवणार नाही जास्त प्रखरच्याने, तर तेवढ्याच तो जे चांगलं आहे, जे काही उजळ आहे, पांढरं आहे, तर ते बाहेर नाही येणार.
हो हो.
तर त्याच हा हो हो हो
मी ट्रेलर कट बघितला तुमचा आत्ताच इंटरव्ह्यूच्या आधी, तर कॅरेक्टर कमाल वाटतंय.
हो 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 तर ते तर आहे. आणि ती इतकं ताकदवान कॅरेक्टर आहे की तो जेव्हा पडद्यावरती आहे तर तेव्हा तो त्याची दहशत निर्माण करतोच, पण जेव्हा तो पडद्यावरती नाहीये तरी सुद्धा त्याची दहशत निर्माण होते, कारण ती इतर पात्रांच्या तोंडी बोलले जाते.
हो.
तर एवढं पॉवरफुल कॅरेक्टर करायला मला मिळालं आणि मी म्हणजे प्रयत्न केलाय पेलवण्याचा, दिग्दर्शक आणि प्रेक्षक आता ठरवतील की कसं केलंय मी ते.
अ, प्रशांतजी, एक निर्माता म्हणून खूप मोठा टास्क असतो की अशा विषय लोकांसमोर आणणं आणि त्यात एवढी मोठी कलाकारांची फौज सिनेमात आहे, तर कसं हे सगळं तुम्ही सांभाळलं बॅलन्स?
ॲक्च्युली हा चित्रपट म्हणजे बेसिकली गावाचं चित्रपट आहे. म्हणजे गाव आहे त्यामध्ये सेंटर पॉईंटला. पण जे हायटेक किंवा स्मार्ट जे शब्द असतात हे बेसिकली कॉर्पोरेट्स किंवा I T sector करताच उपयोगात आणले जातात. पण आम्ही या चित्रपटामध्ये गावाला एक हायटेक विलेज बनवलं आहे, एक हायटेक गाव बनवलेलं आहे, गावाला एक स्मार्ट विलेज बनवलं आहे, स्मार्ट गाव बनवलेलं आहे आणि ते पण युवकाच्या माध्यमातून. ही film basically youth oriented film आहे आपली. आणि एक युवक आपल्या <clears throat> महाराष्ट्राचा असो, भारताचा असो, युवक आपल्या गावाला एक हायटेक किंवा स्मार्ट विलेज कसं बनवू शकतो हे पण या माध्यमातून इथे दिसलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जी तरुण गाव सोडून शहराकडे गेलेली आहेत, महात्मा गांधी गांधीजींचा जो थॉट होता की बा खेड्याकडे चला, हा थॉट आता म्हणजे आता कोरोनाच्या पिरियडमध्ये पण खूप लोकांनी अनुभवला की जी शहरातून गावाकडे आली ती सर्व आता गावातच सेटल झाली, तिथेच काहीतरी उद्योग करायला लागलेत.
हम्म.
आणि जसं माधव सरांनी सांगितलं की बरेचसे जे I T सेक्टरमध्ये तरुण आहेत किंवा शिक्षित तरुण आहेत, हे लोक यांनी काहीतरी नाविन्यपूर्ण गावात येऊन आपलं उभारलं आणि ते सक्सेस पण झाले आहेत तिथे. तर अशाच प्रकारे आपण बऱ्याचशा घटकांना इथे उभं केलेलं आहे युवकाच्या माध्यमातून. म्हणजे शेतकरी असो, एक घरातली स्त्री असो किंवा सिनियर सिटीजन असो, शाळा असो, तर हे सर्व चेंज करून आपण हायटेक विलेज कसं बनवलं आहे, ते युवकाच्या माध्यमातून कसं बनवलं आहे हे याच्यातून आपण दाखवलेलं आहे आणि खूप सुंदर मेसेज यातून जातो आहे.
अ, माधव सर, सध्या आपण बघितलं सोशल मीडियाच्या काळात अ, बऱ्याचदा अशा अनेक गोष्टी असतात ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणजे गावातल्या समस्या असतील किंवा आता जेन झी आपण ज्याला म्हणतो, सोशल मीडिया, यूट्यूब या सगळ्या माध्यमातून करमणूक करण्याचा ते लोक प्रयत्न करतात. पण खूप कमी निर्माता आणि दिग्दर्शक असतात जे असा काहीतरी विषय प्रेक्षकांसमोर आणतात की जेणेकरून त्या समस्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. कारण अजूनही अशी महाराष्ट्रातलीच काय भारतातली पण बरीच गावं आहेत जे अनेक सोयीसुविधांपासून लांब आहेत, पण तिथपर्यंत कोणी पोहोचत नाही किंवा त्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये पण खूप कमी येतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती ह्या सिनेमातून प्रकाश टाकण्यात आला आहे का, किंवा त्याचा कितपत फायदा होऊ शकतो जर हा सिनेमा चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला तर?
नक्कीच फा फायदा होऊ शकतो आणि या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्कॉर्पोरेट झालेल्या आहेत ॲक्च्युली. म्हणजे कोणीतरी म, तळमळ आहे कोणाला तरी की अ, अशा पद्धतीचं गाव हवं आहे, गावात विकास व्हावा, विचार आचार लोकांचे बदलावे, स्वच्छता असावी, हा जसा एक विचार आहे. तसंच दुसरा भाग आहे की तो तिथलं ग्राम पातळ म्हणजे ग- गाव पातळीवरचं राजकारण आहे ना, हे फार क्रूर आहे असं मला वाटतं. शहरामधलं त्यातल्या त्यात बरं आहे, कारण काहीतरी इथिक्स पाळतील, काहीतरी अ, तिथं वचक नाही आहे कोणाचं म्हटलं तर. आलं का लक्षात?
हम्म, हम्म.
गाव पातळीवरती म्हणजे आता आपण रिसेंटली बघतोय, रोज बातम्यांमध्ये सुद्धा आपण बघतोय हे की कसं कुठे कुठे काय काय चाललंय आणि काय झालं, इतकं ते क्रूर आहे तिथलं. आणि का कशामुळे तर तिथं कंट्रोल नाही आहे काय.
हम्म, हम्म.
आलं का लक्षात? आणि आपल्याकडे ही पूर्वीपासूनचीच लढाई आहे की कोणी चांगलं करत असेल तर म्हणजे म- स्वतःसाठी नाही तर जगासाठी, समाजासाठी, आपल्या गावातल्या लोकांसाठी, अशा लोकांना क्रॉस करणारे हे वैयक्तिक फायद्यासाठी करणारे जे लोक असतात ना, ते टिकू देत नाहीत.
बरोबर.
आलं का लक्षात? तर हे सगळे विषय याच्यात मांडलेले आहेत आणि नक्कीच जर तरुण मुलांनी हा जर सिनेमा बघितला तर मला असं वाटतं तर ते नक्की इन्स्पायर होतील कुठेतरी, की काहीतरी आपल्याला मिळतंय याच्यातनं, आपण असा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, असं कुठेतरी वाटेल कोणाला तरी.
हो.
म्हणजे अगदी साधी गोष्ट सांगतो, आता मी काय म्हणजे आहे तरुणच आहे मी तसं.
<laughs>
कालच मी एका ठिकाणी एक व्हिडिओ बघितला आणि मला असं एक वाटलं की माझ्याकडे जी जागा आहे, अँपल जागा आहे माझ्यापाशी, मी आपलं एक तिथे गाव गावाचं घर बांधलंय, गावाकडचं असतं तसंच घर बांधलेलं आहे, झाडं बिडं लावली आहेत. तर ते गांडूळ खत प्रकल्प वगैरे तर तसे मी काही व्हिडिओज माझे बघण्यात काल आले, तर मला एकदम असं वाटून गेलं की यार मी का नाही करत हे, हो की नाही? मी आजूबाजूच्या लोकांना ते खत देईन, बरं त्याला काही फारसा खर्च येत नाही, काही नाही, हा अगदी स्वस्त प्रकल्प आहे तो.
हं, हं, हं.
तर माझ्या मलाही फायदा होईल, माझ्या झाडांना पण फायदा होईल आणि जे एक्सेस आहेत ते माझ्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांनाही मी देईल ते खत, हो की नाही? तर असं मला वाटतं, आता या वयात मला वाटू शकतं, तर तरुणांना पण असं वाटू शकतं की अनेक पूरक प्रकल्प आहेत. म्हणजे कोकणात आता जे कोरोनानंतर काही लोक जी मुंबई सोडून तिकडे गेलेत ना, ते लागले कामाला बघा.
हं, हं, हं.
आता नारळाच्या झाडाला झाडापासून ना, नारळाच्या झाडात एक एवढे सुद्धा कण वाया जात नाही, सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या नारळाच्या झाडापासून होतात.
हं.
बरं तिथे आंबे, फणस, काजू बिजू इतकं म्हणजे काय विचारू नका, इतकं म्हणतो ना स्वर्ग आहे तिथे. तर इतके वर्ष जे म्हणतो ना आपण काय चाकरमानी म्हणून, हे मुंबईत जे फिरणारे होते ते आता स्वतःचा व्यवसाय तिथे करायला लागले.
ओके.
कारण जेव्हा त्यांना कळलं कोरोनामध्ये परत आपल्या गावी गेल्यानंतर आपल्याच घरातली लोक आपल्या घरामध्ये घेत नाहीयेत, कुठेतरी दोनशे मीटरवरती त्यांना झोपडे बांधून दिले, तिथे राहा म्हणतायत आणि लांबून त्यांना डबे पोचवत होते. एवढं लोकांमध्ये त्याचा परिणाम झालेला होता. मग तेव्हा त्यांना कळलं की नाही, आता आपण आपलं गाव बरं बाबा, नको ते मुंबई, नको ते शहर कुठलंही. त्यामुळे असे उद्योग सुरू झाले तर त्याचा नक्की तरुणांना फायदा होईल. पण हा तरुण ह्या सिनेमाला आला पाहिजे आणि त्यांना आपल्या सिनेमापर्यंत आणला पाहिजे. गाव बोलवतो म्हणजे काय, तेच आहे ना शेवटी की बाबा आपले पूर्वज बोलवत आहेत, आपले वाडवडील बोलवत आहेत की या बाबांनो आपल्या घरी या, आपल्या माणसांमध्ये राहा, इथे काहीतरी करा, इथे नंदनवन फुलवा ना.
बरोबर.
काय ठेवलंय शहरामध्ये त्या? अहो शहरामध्ये आता तुम्हाला रस्ता क्रॉस करता येत नाही, आलं का लक्षात? जर तरुण लोकांना रस्ता क्रॉस करणं अवघड आहे तर हे ज्यांचे रिफ्लेक्सेस कमी झाले त्या लोकांचं आपण बघत असतो, म्हातारे कोतारे लोक असे बघत असतात, कोणीतरी आहे का बाबा मला रस्ता क्रॉस करून देईल का? प्रचंड पोल्युशन आहे. याच्या उलट तुम्ही गावाकडे जा, सकस खाताय, शुद्ध हवा आहे, भरपूर पाणी आहे, निसर्गरम्य आहे सगळं. करा की तिथं काहीतरी जाऊन, तर नक्कीच याचा फायदा होईल या सिनेमा.
अशी बोललास की कोकणात तुला असे बरेच अनुभव तुमच्या गावात आलेले आहेत, तर तू यांच्यासोबत शेअर केले सरांसोबत ना, तर त्यातला एखादा तू शेअर करू शकतोस का?
हां. हो, हो, हो.
असं कुठलं तुला?
नाही, मी माझंच गाव त्यांना शेअर केलं, कारण माझ्याच गावामध्ये अ, अजूनही काही सुविधा नाही आहेत.
ओ
म्हणजे रात्र झालं, की म्हणजे आमच्या इकडे गणपती हा मोठा सण असतो आणि माझं जे गाव आहे त्यामध्ये वेगवेगळी घरं जी आहेत ती लांब आहेत थोडीशी.
ओके.
म्हणजे एक घर इकडे असेल तर दुसरं थोडंसं अ, दहा पावलं लांब, म्हणजे एव मध्ये हेच नाही आहे. म्हणजे एवढा काळोख असतो, की मग कंदील किंवा अ, टॉर्च वगैरे, आता टॉर्च घेऊनच जातात. पण अजूनही आहे असं. म्हणजे जाताना मग रस्त्यावर जाताना सुद्धा भीती वाटते. म्हणजे तिकडे दिवेच नाही आहेत.
ओ
हे आज आत्ता आत्ताची परिस्थिती आहे, आत्ताची परिस्थिती आहे. आणि खूप वाईट वाटतं, की त्या गावामध्ये मी राहतोय. आज मी अ, मुंबईमध्ये आलोय, माझं करिअर केलंय, मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत मला ज्या पाहिजेत त्या. आणि आज मी मागे जेव्हा बघतोय तेव्हा माझ्या गावामध्ये काही नाही आहे असं. मग ते काहीतरी झालं पाहिजे ना, तिथे काहीतरी बदल झाला पाहिजे. आणि मला वाटतं, की ह्या चित्रपटाने माझ्या मते व्हायला हरकत नाही आहे.
ओ क्या बात.
आणि हीच रिक्वेस्ट आहे, की खरंच तुम्ही, माझं गाव असं नाही आहे, पण अशी बरीच गावं आहेत. आज मी त्या खेड्यातल्या असल्यामुळे मी आता बोलू शकलो इकडे, पण असे असे बरेच तरुण आहेत जे नोकरी करण्यासाठी इकडे आलेत, पण त्यांना बोलायला माध्यम नाही आहे. आज माझ्याकडे माध्यम आहे म्हणून मी या सगळ्यांसमोर हे बोलतोय. पण असे बरेच आहेत गावं, की तिकडे अजून परिस्थिती आहे तशीच आहे.
खूपच विदारक आहे.
खूप खूप मग ती बदलली पाहिजे. म्हणजे आता हळूहळू बदलत चालले, पण काही ठिकाणी नेटवर्क पण नाही आहे.
ओ
म्हणजे दगडावर जाऊन हॅलो हॅलो, म्हणजे शाळेमध्ये ऑनलाईन एज्युकेशन होतं, तर त्या सुद्धा सुद्धा ते होत नाहीये, कारण नेट हेच नाहीये, रेंजच नाहीये. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. आणि मला खूप म्हणजे वाटतं, की होईल या सिनेमानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या पाहिजेत. हे सिनेमे गावामध्ये पण दाखवले पाहिजेत. काही थिएटर, जास्त थिएटर गावामध्ये पण नाही आहेत. मला वाटतं गावामध्ये थिएटर पण झाले पाहिजेत जे नाही आहेत. कारण थिएटर हे आहे, की ते बघून लोकं आत्मसात करतात, की हे केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
तर त्यासाठी थिएटरच आपल्याकडे नाही आहे. नाटक पण आपण जेव्हा आपण करायला जातो तेव्हा कुठेतरी स्टेजवर आपण करतो आणि असं थिएटर असं नाहीच आहे जसं मुंबईमध्ये आहे. तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि मला वाटतं, की हळूहळू होतील.
तर आता निर्मात्यांची जबाबदारी की गावागावात सिनेमा हा पोहोच.
हो. आणि खरंच हे धाडस आहे.
त्यासाठी आम्ही सिनेमा केला, त्यासाठी सिनेमा केला की लोक इन्स्पायर झाले पाहिजे, लोकं इन्स्पायर.
<laughs> गावागावात.
गावागावात पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आता सिनेमा.
आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय, बट त्यातल्या त्यात सगळ्यांचा सपोर्ट जर मिळाला आपल्याकडल्या डिस्ट्रीब्युटर्ससोबत सगळ्यांचा गव्हर्नमेंटचा सपोर्ट मिळाला तर नक्कीच गावोगावी हा नेहमी नक्कीच हा सिनेमा पोहोचेल. आम्ही बऱ्याच माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोच आहे.
चलो, thank you thank you so much. आणि खूप चांगला विषय तुम्ही सगळेजणांनी मांडला, लोक प्रेक्षकांसमोर आणता आहात. सो जसं तू आता म्हणालास की I hope cinema गावागावात पोहोचेल आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत हा संवेदनशील विषय पोहोचवेल. Thank you thank you so much.
Thank you thank you thank you.